राष्ट्रवादीच्या संयुक्त जाहीरनाम्याची. राज्यात महायुतीमध्ये असलेले अजित पवार पुण्यात मात्र काकांसोबत एकत्र आलेत. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादींचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. त्यावेळी अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र आले होते. एकमेकांच्या शेजारीही बसले होते. पुण्यासाठी अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेला मागे टाकणारी घोषणा केली आहे. ती म्हणजे पुणेकरांना मेट्रो आणि बसचं तिकीट काढावं लागणार नाहीये, कारण पुणेकरांना मेट्रो आणि बसचा प्रवास हा मोफत करता येणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामधलं हे गेम चेंजर आश्वासन आहे. नळाद्वारे नियमित पाणी आणि प्रदूषणमुक्त पुण्याचं आश्वासन सुद्धा या जाहीरनाम्यात देण्यात आलं आहे. यात राष्ट्रवादीने नेमका काय वादा पुणेकरांसाठी केला आपण पाहूयात. नळाद्वारे दररोज पाणी मिळणार, तर ट्रॅफिक मुक्त, खड्डे मुक्त पुणे करण्यात येईल असा सुद्धा वादा या जाहीरनाम्यात करण्यात आलाय. त्याचबरोबर नियमित स्वच्छतेला प्राधान्य देण्यात आलंय. हायटेक आरोग्य सुविधा पुरवण्यात येईल. त्याचबरोबर प्रदूषण मुक्त पुणे करण्यात येईल.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2 दिवसापूर्वी ह्याच ठिकाणी अलार्म वाजवून एक अलार्म पाच काम अशा प्रकारची घोषणा आम्ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं केलेली होती, पत्रकार परिषदेत केलेली होती. आणि त्यावेळेस आम्ही 5 कामांना प्राधान्य अगदी टॉप प्रायोरिटीनं देणार आणि नंतर इतर पण प्रश्न आहेत, परंतु त्याच्यामध्ये नळाद्वारे दररोज पाणी, ट्रॅफिकमधून खड्डेमुक्त पुणे शहराला करणार, नियमित स्वच्छता पुण्यामध्ये झाली पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही नियोजन करणार, हायटेक आरोग्य सुविधा आणि 5वा प्रदूषणमुक्त पुणे महानगरपालिकेचा परिसर. आणि ही 5 कामं करण्याचा आमचा पत्रकार मित्रांनो पक्का वादा आहे. आणि या 5 कामाव्यतिरिक्त खालील 3 कामे करण्याचा देखील आमचा सर्वांचा इरादा आहे. पुणेकरांनी एकदा माझ्यावर विश्वास टाकावा, जसं विधानसभेला लाडक्या बहिणींनी आणि शेतकऱ्यांनी टाकला तसा. त्यामध्ये विधानसभेचं माझ्यापुरतं आहे, त्याच्यामुळं डाव्या उजवीकडे बघू नका तुम्ही. मी जे काही घोषणा केली त्याच्यात अंतर वाढत नाही, फक्त तिकीट न काढता जायचं मेट्रोत बसायचं, तिकीट न काढता PMPML मध्ये बसायचं, ह्याच्यात काय अंतर वाढतंय? कशाचं अंतर? फक्त खिशात हात न घालता जाऊन बसायचं.